मागच्याही दंगलीत बाहेरचे लोक आले होते जिल्हा पोलिसांनी नाकाबंदी केली नाही आता ही रवी पडवळ बाहेर आला आहे हे पोलिसांना माहिती होतं त्याचवेळी कारवाई का केली नाही बाहेरून येऊन कोल्हापूरची एकता बिघडवण्याचं काम केलं जात आहे राजश्री महाराजांच्या भूमीमध्ये अशा घटना सातत्याने घडत आहेत याची पोलीस चौकशी का करत नाहीत गृहमंत्र्यांना जबाबदारी घेणं गरजेचं आहे सगळ्या प्रश्नांची उत्तरं गृहमंत्र्यांकडून अभिप्रेत आहेत महाविकास आघाडीने मदत गजापूरमध्ये केली विशाळ गडावर नाही भाजपच्या आयटीसीएल सी एलने शाहू महाराजांचा चुकीचा व्हिडिओ व्हायरल केला आहे त्यावर रितसर गुन्हा दाखल करणार आहोत अजित पवार गडावर गेलेत हे आम्हाला प्रसार माध्यमांमधूनच कळालं लोकप्रतिनिधी म्हणून आमची बैठक घेणं गरजेचं होतं नेमकी शासनाची भूमिका काय ही आम्हाला कळालं असतं खोटा व्हिडीओ भाजपच्या आय टी सी एल न व्हायरल केलाय त्याच्यावर आम्ही उद्या गुन्हा दाखल करणार आहोत कारण की त्या भगिनी सांगत होते आमच्या कानातलंसुद्धा काढून घेतलं आणि महाराज ऐकू येण्यासाठी त्यांना मला सांगत होते परत की कानातलंसुद्धा काढून घेतलं आणि ह्याचा विपर्यास करून जो खोटा पद्धतीनं त्या ठिकाणी देशपातळीवर केलेला आहे ट्विटरवर असेल सोशल मीडियावर त्याच्यावर आम्ही रितसर गुन्हा दाखल ते आम्हाला आलेलं प्रसारमाध्यमातूनच कळायला खासदार आदरणीय शाहू महाराज आहेत आम्ही आमदार आहोत एखादी लोकप्रतिनिधींच्यावर बैठक घेतली असती तर आम्हाला कळालं असतं नेमकं शासनाची भूमिका काय आहे आम्ही तिथं जाऊन आलेलो आहे आमच्या व्यथा काय आहेत आमच्या अँगलनं आम्ही जे बघितलेलं आहे आम्हाला माहीतच नाही ते आलेले ते प्रसारमाध्यमातूनच कळालेलं आहे आम्हाला वाटते खासदार बालिश आहेत त्यांना माहीत नव्हतं तुमच्याच माध्यमातून आम्ही त्यांचा व्हिडिओ बघितला की मदत त्यांना वाटलं आम्ही विशाळगडवर केलेली आहे मदत गजापूरवर केलेली आहे एवढी प्राथमिक माहितीसुद्धा त्यांच्याकडे नव्हती आम्ही मदत कुठं केली गजापूरमध्ये ज्या लोकांच्यावर अत्याचार झाला तिथं महाराजांनी आम्ही इंडिया आघाडी म्हणून मदत केलेली आहे अज्ञान असले की अशी वक्तव्य येतात महायुतीच्याकडून सर्व्हे झालेला आहे पश्चिम महाराष्ट्रात त्यांना एक सीट से मिळत नाही त्यामुळे याला राजकीय रंग आहेत शंभर टक्के मागच्यावर मागच्या वेळी झालेल्या घटनेमध्ये देखील बाहेरगावावरून लोक आले होते त्यावेळी जिल्हा पोलीस प्रमुखांनी नाकाबंदी केली नाही आत्तासुद्धा सुद्धा पुण्यातून रवी पडवळ बाहेर पडलेल्याचा इंटेलिजन्स त्यांच्याकडे होता त्यांना माहिती होती तो साताऱ्यापर्यंत आला आहे साताऱ्यात कुठं आला आहे सगळी माहिती असताना त्याला त्याचवेळी कारवाई करायला पाहिजे होती बाहेरून येऊन लोकं कोल्हापुरातली माणसं आज ह्या सगळ्या पलीकडं जाऊन राजश्री महाराजांचा विचार पुढं घेऊन जाणारी जनता आहे आणि म्हणून बाहेरून येऊन कोल्हापुरात या ठिकाणी अशा पद्धती करण्याचा प्रयत्न होतो ते रोखण्याचं काम कोल्हापूरकर म्हणून आपण केलं पाहिजे आज देश पातळीवर कोल्हापूरची जी इमेज आहे ती कशा पातळीवर जाते आज रोजगाराचे प्रश्न महत्त्वाचे आहेत उद्योग व्यवसाय इथं आले पाहिजेत हे महत्वाचं आहे का कोल्हापूरची इमेज ही राष्ट्रपातळीवर जागतिक पातळीवर हे घेऊन जाणं उद्याच्या भविष्य काळात आम्हाला ते परवडणार नाही शंभर टक्के राजश्री शाहू महाराजांच्या भूमीमध्येच हे सातत्यानं आहे मग याची पोलीस चौकशी का करत नाही त्याच्यावर कारवाई का करत नाहीत असा आमचा प्रश्न नाही गृहमंत्री म्हणून त्यांनी जबाबदारी घ्यायला पाहिजे की हे का घडतंय ह्या सगळा इंटेलिजन्स असताना त्याच्यावर कारवाई का झाली नाही एकशे चव्वेचाळीस कलम असताना लोकांना सोडलं का गेलं गजापूर गावातल्या लोकांनी तीन दिवस आधी तिथल्या स्थानिक पोलीस स्टेशनला सांगितलं होतं की अशी घटना म्हणजे अशा गरमॉ येणार आहे अशावेळी आमच्या गावाला प्रोटेक्शन द्या म्हणून त्यांनी मागणी केली होती ते प्रोटेक्शन का दिलं गेलं नाही ह्या सगळ्याची उत्तरं आम्हाला गृहमंत्र्यांच्याकडून अभिप्रेत आहेत